पूजासाठी हार बनवायला टाकला होता. बऱ्याच ताईंना हा आवडला होता ना, तिने ट्राय केला होता, तर मग मी हाच सांगितला त्यांना.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना सगळ्यांना शुभ सकाळ. आजचा दिवस सगळ्यांना आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. तर आज मी आली आहे मुंबईवरून आणि आजपासून मी लग्नासाठी सुट्ट्या टाकलेल्या आहे. तर आजपासून मी तुम्हाला रोज दिसेल ब्लॉगमध्ये. आता मम्मी काय करते ते बघूया.
हाय सर्वांना सुप्रभात.
सुप्रभात आमची झालेली आहे आणि आज
सुप्रभात म्हणजे आपले अकरा साडे अकरा वाजले.
हो आणि इथं स्वयंपाक चालू आहे आणि मम्मीने बनवला आहे
मस्त काळ्या मसाल्यामध्ये वाल.
जी आम्हाला बिलकुल आवडत नाही.
हम्म
मग माझ्या भावाचं आणि माझं प्लॅनिंग झालंय. राहुल दादा कुठं जायचं? कुठं जायचं?
Burger king.
Burger king नको ना, मिसळपाव खाऊ ना. तू काय करतोय? मसाले भरतोय का?
सॅम्पल भरतोय.
सॅम्पल भरतोय.
या बहीण भावांना आहे ना
हे या कांद्याचं आहे का बिना कांद्याचं?
काळा मसाला कांद्याचा आहे. या बहीण भावांना आहे ना वालाची शेवा शेंगाची भाजी आवडत नाही, पण मला आणि माझ्या मिस्टरांना खूप आवडते. मग मी के म्हणून मी केली.
म्हणून तर केली.
हे दोघं चालले बाहेर खायला. म्हटलं जा आज राहुल भाऊ पूजा दीदीला काहीतरी खाऊ घालणार आहे, कारण तिने ना बाहेरचं खाल्लं नाही एवढ्या.
हम्म आणि मम्मी आणि आम्ही दोघं येईपर्यंत तू जेवण करून घे. मग आपण कुठे जाणार आहे? कुठे जाणार आहे मम्मी आपण?
काहीतरी शॉपिंग करू.
शॉपिंगला जाणार आहे, त्याच्यामुळे ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघा.
मी किती खराब दिसते, माझा मेकअप नाही, अवतार किती खराब आहे.
मग ठीक आहे, आता गावात जाऊ ना आपण तेव्हा मेकअप कर.
चालेल.
चला पप्पा, तुमच्या फेवरेट वालाच्या शेंगा. बसा ना पप्पा जेवायला. आणि कसं झालं सांगा लवकर. मी नाही बनवलंय, मम्मीनेच बनवलंय, पण तरी पण सांगा कशी झाली भाजी.
एक नंबर. तुम्ही काय हॉटेलला खाते? घरची भाजी खाऊन पा.
घरची खाऊन पाहू.
मग मग.
कॅन्सल करू का मग? जायचं का मग?
हा मग जाऊ ना लगेच. याच्यातले गोरा दिसतोय मी.
गरज मी पण घरी दिसते. चला आता आम्ही चाललोय. चल ना गाडी काढ.
या बाईला नाही घ्यायचं का व्हिडिओ?
नको मला मिसळ पावणे, ऍसिडिटी होते, मला नाही खायची.
आम्ही खूप छान काहीतरी वेगळं खाणार आहे मम्मी.
ते सांगणार नाही, ते सिक्रेट आहे आता.
काही पण खा, पण मला साधी सिंपल भाजी पोळी आवडती.
हो का?
Bye bye. आलोय आता आम्ही जेवण करायला मस्त काहीतरी.
ए मम्मीला दाखवायचं आहे का कुठं आलो ते?
हां, बघितले ना बहीण भाऊ कसे आहे, दोघांनाही बाहेर खायला यायचं होतं, त्यांना फक्त आहे ना कारण पाहिजे होतं. आणि पूजा थोडेच दिवस आता घरामध्ये आहे, तर मग मी पण त्यांना विरोध केला नाही, म्हटलं जा तुम्हाला जे खायचं ते खा. तर मिसळपाव खायचा होता त्यांना, पण त्याऐवजी ते इथे पंचवटी मोटेल्सला आले. तर या हॉटेलमधलं जेवण छान असतं. राहुल पूजापेक्षा अडीच ते तीन वर्षांनी लहान आहे आणि पूजामध्ये राहुलमध्ये कधीही भांडण झालेलं नाही, उलट दोघांचं खूप जमतं. पूजाने नेहमी आईसारखा जीव लावलेला आहे राहुलला.
पप्पा झोपली?
आले का
आईस्क्रीम आणलं मी सगळ्यांना.
पप्पा झोपत नाही, पप्पा झोपत नाही.
उठ ना.
आईस्क्रीम?
हा, मस्त आईस्क्रीम पार्टी करू आता.
तू काय खाल्लं?
आम्ही ना चीज नान आणि पनीर बटर मसाला.
चल, म्हणजे डायरेक्ट हॉटेलला जेवून आले
मग तू वालाच्या शेंगा का केल्या घरात?
देऊन टाकू का रिटर्न? नाही खाणार आहे मम्मी पप्पा.
का रे?
हा काय
पप्पा उठले झोपेतून.
एवढ्या थंडीचं का?
तुला नसेल खायचं तर नको खाऊ.
खायचंय बाबा मला, खायचंय.
जाऊ दे मग, रिटर्न देऊन टाकते मम्मी. तुला नाही खायचं का?
हा तेच म्हणतोय मी.
अडीच वाजले, मी काहीच जेवली नाही.
का ग वालाच्या शेंगा नाही खाल्ले तू?
हो का?
तुला तर लय आवडत होत्या ना.
अगं पण मळमळ होत होती ना मला मगाशी.
तुला मी फोन करणार होते पनीर खायला ये म्हणून, मग म्हटलं नाही, हिला वालाच्या शेंगा खूपच आवडत आहे, ही खाईल.
पप्पांची झोप झाली, पप्पांची झोप.
एवढा थंडीचा दरवाजा का उघडा ठेवला ग?
ए उघड.
चाललंय, कुठं जायचं?
कुठं जायचं?
ए कुठं नाही जाईल.
तुम्ही म्हणशाल तिथं जाऊ. कुठं जायचं सांगा तुम्ही. कुठं कुठं चालले होते का स्वप्नात तुम्ही?
अगं पप्पांना झोपू द्यायचं ना.
पप्पांची झोप उडेल आता मस्त.
अगं झोप झाल्यावर खाल्लं असतं ना.
नाही आताच. मग संध्याकाळी थंडीचं आईस्क्रीम खाता का? उन्हातच आईस्क्रीम खाते बरं पप्पा.
थंड थंड थंडीमध्ये थंड आईस्क्रीम खायची मजाच वेगळी असते. पण माझे दात खूप ठणकतात, दाताला ठणक बसते.
हो का?
मम्मी लय नाटकं करते तू, जाऊ दे मग, जाऊ दे, देऊन टाक अण्णा.
अगं असं काहीतरी गरम गरम मस्त काहीतरी वेगळं आणलं असतं, पिझ्झा आणला असता ना गं. तुला माहिती आहे मला पिझ्झा किती आवडतो.
बाई आता हिला पिझ्झा खायचंय.
वजन कमी कर.
ना.
ओव्हर ऍक्टिंग नको करू.
छान आहे पण.
मी नाही बनवलं.
पूजाचं लग्न आता थोड्याच दिवसावर राहिलेलं आहे. खूप साऱ्या ताईंना बघायचं आहे, तर सर्वांना मी व्हिडिओमधून शेअर करेल. आणि बऱ्याच जणांना यायला नाही जमलं तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा, आणि ज्यांना जमेल ना त्यांनी नक्कीच पूजाच्या लग्नाला या तिला आशीर्वाद द्यायला. आज आमच्या घरी माझ्या मोठ्या नणंदबाई आल्या होत्या, मिस्टरांच्या काकांची मुलगी. तर बऱ्याच दिवसांनी आल्या त्या. आल्यावर त्यांनी पूजाच्या पप्पांना ड्रेस आणला, मला पैसे दिले आणि पूजालाही आहेराला पैसे दिले. तर त्या आल्या, बऱ्याच वेळेस आम्ही गप्पा मारल्या आणि पाया पडली, त्यांना हळदी कुंकू लावलं. खूप छान वाटलं त्यांच्याशी बोलून. आमची फॅमिली ना खूप म्हणजे खूप मोठी आहे. आता बरेच जण तुम्हाला लग्नामध्ये दिसेल. माझी सासरची फॅमिली, माहेरची फॅमिली आणि दोन्ही फॅमिली खरंच खूप भारी आहे. आता मी आहे ना चालली पुन्हा मार्केटमध्ये.
पाडून दाखव द्या ना.
पूजाला एंगेजमेंट रिंग
तुम्ही त्यांना घेऊन ना गाडी घ्या,
चालेल, पायी पायीच चालतंय म्हणे गाडी.
जावयांना करायची आहे, दोघांना पण घ्यायची आहे.
गाडी घ्या ना. अहो गाडी घ्या ना,
पायी पायीच चाल.
ते पण येणार आहे शॉपमध्ये.
तुम्ही गाडीवर घ्या त्यांना.
चला,
चल ग आपण जाऊ.
आजपासून पूजाने सुट्टी टाकलेली, तर तिला आहे ना अंगठी बनवायला टाकायची होती, कारण ती स्वतःच लागेल, तिचं माप द्यावं लागेल ना. आणि जावयांना पण अंगठी बनवायची आम्हाला, तर ते दोघे पण आले होते. आणि मी पूजाला जो हार बनवायला सांगितला होता ना तो पण आलेला होता. तर हा बघा, हा खाली लावलेला जो हार आहे ना तर तो आम्ही पूजाला घेतला आहे. शाही हार म्हणतात वाटतं याला. तर मी थोडीशी त्यामध्ये ना डिझाईन चेंज करायला सांगितली होती त्यांना आणि अशा प्रकारे त्यांनी तो मला बनवून दिला. वरचा हार आहे ना तो नाही घेतला, जो खाली आहे ना तोच फक्त आम्ही घेतलेला आहे. तर तीन लेअरवाला घेतलेला आहे. अशा प्रकारे याची डिझाईन त्यांनी केलेली आहे आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी तुम्हाला घालून दाखवते. तर अशा प्रकारे हा हार मला दिसत होता. पूजा बोलली की मम्मी तू साडी नेसलेली तर तुझ्यावरती छान दिसेल, म्हणून मग मीच ट्राय केला. अशा प्रकारे तो मला दिसतोय. आणि पूजाला आहे ना मंगळसूत्राची पोत पण केलेली आहे तिच्या सासरच्या लोकांनी, ती पण खूप सुंदर आहे. तर मी ती तुम्हाला नंतर वैदिकच्या दिवशीच दाखवेल, त्या दिवशी तिला घालतील ते तेव्हा. पूजासाठी हार बनवायला टाकला होता, बऱ्याच ताईंना हा आवडला होता ना, तिने ट्राय केला होता. तर मग मी हाच सांगितला त्यांना. आधी जो हार बघितला ना त्यामध्ये थोडा चेंज आहे, वरच्या पट्टीमध्ये थोडीशी एक साखळी वाढवली आम्ही आणि अडीच तोळ्याचा बनवला आहे हा, पूर्ण अडीच तोळे.
हम्म, छान दिसतोय, भरीव दिसतोय आता.
माझ्यावरती छान दिसतोय, <laughs> पण पूजाने शर्ट पॅन्ट घातलेलं आहे ना, त्यामुळे मग ती बोलली तूच ट्राय कर मम्मी.
हम्म.
तर अशा प्रकारे छान मस्त दिसतोय. आणि चला आता अंगठीचं माप वगैरे द्यायचंय.
जाताना दिसेल ना. भारी वाटलं मला.
हीच आवडली, मी हीच उचलली होती ना. हम्म, मी तिलाच हात लावला होता आधी पूजा.
डिझाईन पण भारी दिसते त्याची. आणि डायमंड पडता बघा नंतर ते.
डायमंडपेक्षा ही छान आहे,
नाही, डायमंड नाही माहिती आहे, ते वहिन्यांचे डायमंड होते ना ते.
मस्त आहे ना. तुला ती आवडली?
अजून अजून डिझाईन मध्ये येतील.
मला तीच आवडली. ही पण छान आहे तशी, ही
ही बारीक आहे उलट त्याच्यापेक्षा, ही जाड आहे.
ही काढा बरं,
जाड आहे.
ही बारीक आहे.
काढा ना ती एक मिनिट.
डायमंड आहे तिच्यामध्ये, पण ती एवढी हाताला उठून नाही दिसत आहे.
बघू. नाही, जेवढी उडत होते ना ही वाली.
ती पण घालून बघ, दोन्ही घालून बघ ना, असे शेजारी शेजारी.
ही छान दिसते.
आणि ही घाला ना बघू ना.
कोणती छान वाटते?
बापरे, अशा तीन तीन अंगठ्या किती छान वाटतंय ना.
<laughs> मग तीन घ्यायच्या का? कोणती छान वाटते?
कोणती छान वाटते? ही चुकीच्या बोटात घातली आहे.
हा, म्हणून ती तशी झाली.
खूप छान छान मस्त इथे डिझाईन होत्या अंगठीमध्ये, पण आपल्या पूजाला आहे ना कपल अंगठीचं बनवायची होती, म्हणजे दोघांच्या ज्या सेम असतात ना त्या. जावयांना खूप घाई झाली वाटतं अंगठी घालायची, त्यामुळे ते ना एक एक अंगठी तिच्या बोटामध्ये घालून बघत होते इथे कोणती चांगली दिसेल कोणती नाही. त्यांच्यासाठी पण इथे आम्ही अंगठी चॉईस केली, पण त्यांना पण कपल अंगठी बनवून घ्यायची होती. मग आम्ही दोघांचं पण माप द्यायला लावलं आणि त्यांना जशी पाहिजे तशी बनवायला सांगितली. तर मग अंगठीचं सर्व काही झालेलं होतं. त्यानंतर पूजाला पायातल्या पट्ट्या म्हणजे पैंजण बघायचे होते, तर ते पण इथे खूप भारी भारी होते. तर पूजाला जी आवडेल ती त्यांनी चॉईस केली. पूजाच्या सासूबाई येऊनच घेऊन जातील, फक्त पूजाने माप दिलं तिथे पट्ट्यांचं. मुलीला पायातील पैंजण आणि जोडवी ना सासरचेच लोक घेत असतात, पण त्यांनी सांगितलं की तू जाऊन फक्त माप देऊन ये, म्हणजे त्यानुसार ते घेऊन येतील तिला. म्हणून तिने मग दोन तीन प्रकारच्या डिझाईन ना पैंजणच्या त्या चॉईस केला आणि जोडवी पण चॉईस करून ठेवली. पूजा आणि मी आता आम्ही दोघी पण पुन्हा मार्केटमध्ये आलो आहे, कारण पूजाला सँडल घ्यायची होती आणि मला पण चप्पल बघायची होती. पुण्याला आणि नाशिकला काही मला मिळाल्या नाही, त्यामुळे मग मी सिन्नरलाच बघते. तर हे शॉप पण आमच्या ओळखीचंच आहे, माझे मामाच लागतात, तर त्यांच्या शॉपमध्ये आली मी. पूजाने वन पीस घेतला ना, तर त्यावरती तिला आहे ना हिलची सँडल लागत होती. तर वन पीसचं बऱ्याच ताईने विचारला कितीचा घेतला, तर पंधरा हजार रुपये प्राईज होती वन पीसची, पण आम्हाला वीस टक्के डिस्काउंट करून तो बारा हजाराला दिला. खूप छान आहे, आणल्यानंतर दाखवेल नक्कीच तुम्हाला. आता मी माझ्यासाठी सँडल आणि चप्पल बघते, तर ही मला खूप आवडली. थोडीशी हिल जास्त आहे तिची, पण मी जास्त हिलची वापरत नाही, पण घेतली, पूजाला आवडली. पूजा बोलली की हीच घे मम्मी, म्हणून मग मी चालून बघते, कारण मला खूप जास्त हिलची सँडलची सवय नाही आहे. माझी फ्लॅट चप्पल असते कमी हिलवाली. तर ही मी घेतली डिझायनर साडीवरती, ही छान दिसेल म्हणून. हिची प्राईज आहे ना चारशे रुपये. अजून एक घ्यायची होती मला, जी पैठणीवरती किंवा काठापदराच्या साडीवरती व्यवस्थित वाटेल. मग मी अशा टाईपमध्ये बघत होते, तर फ्लॅटमध्येच ही मला आवडली, ब्लॅक रंगाची. हिचा पट्टा आहे ना असा मल्टी कलरमध्ये होता, तर ती एक घेतली मी. तिची प्राईस पण जास्त नाही, दोनशे वीस.
ते वाटून टाकले.
सँडल शॉपिंग झाली, पण पूजाला काही इथे पसंत पडेना.
हे हेच पिशे दोन टाक असं घ्यायचे ते.
चालून बघ ना, हिल दाखव. ठीक आहे, आवडली का?
आवडली आहे. नाचाय नाचायचे बाप्पा याच्या संगीतसाठी घेते मी.
पडले नाही पाहिजे बरं का, एवढी मोठी हिल.
हा ना मग.
त्यानंतर आता एका कटलरीच्या शॉपमध्ये आलोय. तर पूजाला काही क्लचर वगैरे क्लिप घ्यायच्या होत्या आणि मंडावळ्या पण तिने अजून घेतलेल्या नव्हत्या लग्नाच्या दिवशी लावण्यासाठी. तर तिने बघितल्या, बऱ्याच टाईपमध्ये दाखवल्या आणि तिथून मग तिने एक चॉईस केल्या, मोतीवाल्याच घेतल्या. त्यानंतर सर्वांसाठी मेहंदीचे कोन, नेल पेंट सर्व काही घेतलं, कारण आता चार पाच दिवस घरी सर्व नातेवाईक फॅमिली येतील ना, पूजाची मेहंदी असेल त्या दिवशी सर्वांना मेहंदीचे कोन आणि नेल पेंट पण द्यायची आहे, म्हणून मग आम्ही इथे बऱ्याच नेल पेंटच्या बॉटल घेतल्या. आता आम्ही घरी आलो आहे, संध्याकाळ झालेली आहे, सात वाजले घड्याळामध्ये. आता पुन्हा बाहेर जायचं आहे, कुठे जाणार काय करणार सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल तुम्हाला. या व्हिडिओची इथेच एंडिंग करते. हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये लवकर भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, शुभ संध्याकाळ.